रखरखत्या उन्हाळा जर कुणाला आवडत असेल तर तो फक्त आंब्यांमुळे. तर फळांचा राजा आंबा आता मार्केटमध्ये दिसायला सुरुवात झालेली आहे आणि त्यापासून असा आपण हा घट्टसर छान आमरस बनवलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने भांड्यांचा जास्त पसारा न करता अगदी पारंपरिक पद्धतीने आमरस कसा बनवायची याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर ही रेसिपी नवशिके असो किंवा जुने दोन्ही देखील अगदी सोप्या पद्धतीने करून पाहू शकतात. असाच घट्टसर आणि खूप वेळ अशाच ताज्या रंगामध्ये राहणारा हा आमरस कसा बनवायचा याचा देखील मी काही टिप्स सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आमरस बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला जे आंबे आहेत ते थंडगार पाण्यात 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवायचे आहेत. यासोबतच यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ देखील मी यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून हे एकदम केमिकल फ्री होतील आणि आंबा एकदम स्वच्छ आपल्याला भेटेल. शिवाय थंड पाण्यामध्ये आंबे टाकल्यामुळे ते चांगले टणक होतात आणि त्याचा गर काढायला आपल्याला सोपं पडतं. आता आंबे छान 15 मिनिटं पाण्यात भिजत ठेवले होते आणि त्यानंतर आता रस काढायला घेऊयात. त्यासाठी आपल्याला आंब्याचा देठाचा भाग आणि खालच्या भागाला एका हाताने असं धरून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या हाताने याला दाबत दाबत असं मऊ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आंब्याचा जो गर आहे तो अगदी सैल होतो आणि आपल्याला रस अगदी पटकन भेटला जातो. तर ही एकदम पारंपरिक प्रोसेस आहे. या पद्धतीनेच आंबे पिकवून असा याचा आमरस बनवला जात असे. तर या पद्धतीनेच आपण या ठिकाणी आमरस बनवणार आहोत. तर सगळे आंबे आपल्याला या पद्धतीनं असे मऊ करून घ्यायचे आहेत. जर आंबे जास्त प्रमाणात असतील तर तुम्ही या ठिकाणी बेलण्याचा वापर करून आंब्याला थोडंसं मऊ करून घेऊ शकता. तर यामुळे गर अगदी सहज निघतो आणि रस देखील एकदम सोप्या पद्धतीने तयार होतो. तर दोन्ही आंबे या ठिकाणी मी छान असे पिकवून घेतलेले आहेत, मऊ करून घेतलेले आहे यांना. आता याचा आपण रस करायला घेऊयात. तर ही एकदम पारंपरिक आणि सोपी पद्धत आहे. या पद्धतीनं तुम्ही देखील एकदा आमरस नक्की करून पहा. यामुळे भांड्यांचा जास्त पसारा देखील होत नाही. आता जे देठ आहे आंब्याचं ते वरचं आपण काढून घ्यायचं आहे आणि डायरेक्ट याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला या पद्धतीनं असं पिळून घ्यायचं आहे. जी कोय असते आंब्याची, जी गुठळी असते ती देखील आपण मिक्सरमध्येच या पद्धतीनं अशी काढून घेतलेली आहे. आमरस करायचा म्हटलं की प्रत्येकांना भांड्यांचा पसारा जास्त होतो, शिवाय हात भरले जातात आणि तो कोण करत बसा अशी खूप जणांची तक्रार असते. तर आमरसामध्ये बनवताना हात तर थोडासा तो भरला जातो, पण या ठिकाणी आमरसाची चव जी आहे ते हाताने बनवल्यामुळे एकदम भन्नाट तयार होते. शिवाय या ठिकाणी आपण छोट्या छोट्या काही टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्यामुळे देखील तुमचा आमरसाची चव अजून वाढते. तर या ठिकाणी आपण आंबा जो आहे त्याचा गर व्यवस्थित काढून घेतलेला आहे. त्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या देखील आपण हाताने या पद्धतीनं असं व्यवस्थित चोळून घ्यायचं, जेणेकरून यावरती जो राहिलेला गर असेल तो देखील निघून जातो. आता आपण ज्या पातेल्यामध्ये आंबे भिजत ठेवले होते त्यामध्येच आपल्याला आता कोळी काढून घ्यायची आहे आणि त्यावरती थोडेसे 2 चिमूट आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेतल्यामुळे राहिलेला जो गर असेल तो देखील सहज निघतो आणि आमरस आपला चवीला देखील एकदम मस्त लागतो. तर आंब्याची कोय आणि त्यासोबत जी साल आहे ती देखील आपण यामध्ये धुवून घेणार आहोत. तर या ठिकाणी जवळजवळ अर्धा ग्लास थंडगार पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. आता या पद्धतीने व्यवस्थित चोळून घेऊयात, त्याला सगळा गर आपण काढून घेऊयात. सोबतच आंब्याची जी वरची साल आहे त्याला देखील याच पद्धतीने मी चोळून चोळून धुवून घेणार आहे. तर पहा, अगदी सहज आणि सगळा गर या ठिकाणी निघाला जातो आणि घट्टसर या ठिकाणी बघू शकता या ठिकाणी गर निघालेला आहे. आणि आता हा गर आपण लगेचच मिक्सरमध्ये काढून घेऊयात. तर त्या अगोदर मी तुम्हाला दाखवते की कोय जी आहे आणि जी साल आहे यावरची जी गर आहे बघू शकता तुम्ही पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि फक्त यावरचे धागे या ठिकाणी राहिलेले आहेत. तर पहा, एकदम सोपी पद्धत आहे आणि यामुळे सगळा गर आणि व्यवस्थित आपल्याला काढता येतो आणि आमरस देखील खूप छान असा चवीचा तयार होतो. आता यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. तर मीठ जर तुम्ही आमरस लगेच खाणार असाल तर टाकू शकता किंवा जेव्हा तुम्ही आमरस खाणार असाल त्यावेळेला तुम्ही मीठ टाका. तर या ठिकाणी आमरसाला आपण एकदा फिरवून घेतलेला आहे मिक्सरमध्ये टाकून. तर याचा तुम्ही घट्टसरपणा बघू शकता आणि रंग देखील बघू शकता जशाच तसा राहिलेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी साखर टाकून घेऊयात. तर आंबा हा किती आंबट आहे यानुसार यामध्ये साखर ॲडजस्ट करायची आहे. या ठिकाणी 2 चमचे मी साखर टाकलेली आहे. सोबतच यामध्ये अर्धा कप आपण दूध टाकून घेऊयात. रूम टेम्परेचरवरचं यामध्ये मी दूध टाकलेलं आहे. तुम्ही याऐवजी यामध्ये पाणी देखील टाकू शकता. तर एकदाच फक्त मिक्सरवरती आपण याला परत एकदा फिरवून घेतलं होतं. तर पहा, एकदम घट्टसर आणि मस्त या ठिकाणी क्रीमी टेक्स्चरमध्ये आमरस तयार झालेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने आणि चवदार असा या ठिकाणी आमरस तयार झालेला आहे. तर बघू शकता रंग देखील याचा किती सुरेख आलेला आहे आणि याचं टेक्स्चर पहा किती छान असं रसाळ मस्त या ठिकाणी आमरस तयार झालेला आहे. तर या सोप्या प्रोसेसने तुम्ही देखील एकदा आमरस नक्की बनवून पहा. खूपच छान चवीचा आमरस बनवून तयार होतो. तर या ठिकाणी याचा रंग देखील बघू शकता, अजिबात तो काळा पडलेला नाहीये आणि जशाच तसा छान असा क्रीमी टेक्स्चरमध्ये आमरस बनलेला आहे. तर या सीझनमध्ये तुम्ही देखील या पद्धतीनं एकदा आमरस नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर एक व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत व्हिडिओ शेअर करा, त्याने मला प्रोत्साहन भेटेल. सोबतच चॅनलवरती नवीन असाल तर स्वाद आपल्या मराठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट आणि खमंग रेसिपींसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि मस्त रहा. धन्यवाद.